नमस्कार मंडळी, मी Chandrakant JOSHI. आपण माझ्या VIVIDHA या चॅनेलच्या माध्यमातून हा व्हिडिओ पाहता. आज एक वेगळाच विषय घेऊन हा व्हिडिओ करतोय. ह्या व्हिडिओच्या शीर्षकात जरी आपण 55 वर्षाचे असाल असं लिहिलं असलं तरी हा व्हिडिओ सर्वांसाठी उपयोगी आहे असं मला वाटतं. अलीकडे काही मित्रांच्या बाबतीत घडलेल्या घटना बघून हा विषय घ्यावा असं मला वाटलं. एक मित्र 60 वर्षाचा होता, नुकताच रिटायर झालेला होता. अचानक हार्ट अटॅकनं गेला. त्यानं संपत्तीविषयी काहीही लिहून ठेवलेलं नव्हतं आणि जी काय सगळी माहिती होती ती ॲपलच्या मोबाईलमध्ये होती, पण त्या मोबाईलचा पासवर्ड कोणालाही माहिती नव्हता आणि बोटाच्या ठशानं लॉग इन करणं ते पण त्यांनी अवेलेबल केलेलं नव्हतं. त्यामुळे काहीही उपयोग झाला नाही आणि संपूर्ण डेटा काही मिळू शकला नाही. दुसरा एक वयाच्या 45शीतच स्मृती गेल्यानं काही करू शकत नाही आहे. अशावेळी वारसांना मात्र खूप अडचणींना सामोरं जावं लागतं. आता 55 हे वय का घेतलं तर त्याचं कारण असं की नोकरीला सुरुवात होऊन साधारण 20-25 वर्ष झालेली असतात, लग्न होऊन एक दोन अपत्य झालेली असतात, त्यांची शिक्षणं अंतिम टप्प्यात आलेली असतात, एखादं घर घेतलेलं असतं, त्याचा EMI सुरू असतो, प्रमोशनमुळं दुसऱ्या ठिकाणी जावे लागण्याची शक्यता निर्माण झालेली असते, त्यामुळे मानसिक तणाव येण्याची शक्यता असते. आणि अशाच वेळी जर काही अघटित घटना घडली तर काय होईल, आणि ही घटना म्हणजे मृत्यू किंवा स्मृतिभ्रंश. अशा घटनेच्या वेळी आपल्या संपत्तीचा तपशील ठेवलेला नसेल तर त्या व्यक्तीच्या वारसाला अतोनात त्रास सहन करावा लागतो. म्हणून या वयाच्या टप्प्यावर आपल्या संपत्तीचं, देण्यांचं, तसंच इतर काही कोणाला पैसे दिले असतील तर या सगळ्यांची माहिती पुढील पिढीसमोर ठेवणं हे आवश्यक आहे असं मला वाटतं. आणि या बाबतीत विचार केला असता जे सुचलं ते आपणासमोर मी ठेवतोय. प्रथम अचल संपत्ती म्हणजे घर, जमीन ह्याबद्दल. आपल्या घराचं टायटल क्लिअर आहे का ते पाहावं. सर्व कागदपत्र घरातील सर्व संबंधितांना दाखवावी.
2, घरावर जर कर्ज घेतलं असेल तर त्याची सध्याची स्थिती काय आहे ती दाखवावी. बँकेने दिलेली डॉक्युमेंटची पावती जपून ठेवावी. जेव्हा आपण कर्ज घेतो त्यावेळेला संबंधित जी सगळी डॉक्युमेंट असतात प्रॉपर्टीची, ती मॉर्गेज केल्यामुळे बँकेकडे असतात, तर ती पावती जपून ठेवावी. कर्ज घेतलं नसेल तर घराची टायटल संबंधी सर्व साखळी कागदपत्र म्हणजे चेन ऑफ डॉक्युमेंट्स सर्वांच्या माहितीनं लॉकरमध्ये ठेवावीत. सोसायटीमध्ये न चुकता नॉमिनेशन करून ठेवावं. ह्या गोष्टी अचल संपत्तीबाबत झाल्या. तर चल संपत्ती शक्यतो एक किंवा दोन बँकातच खाती ठेवावी. सर्व पासबुक नेहमी भरून आणून ठेवावीत. फिक्स डिपॉझिट शक्यतो दोघांच्या नावावर ठेवावीत आणि एकट्याच्या नावे जर ठेवलेली असतील तर नॉमिनेशन नक्की करून ठेवावं. सर्व ज्या फिक्स डिपॉझिटच्या पावत्या आहेत त्याची एक यादी करून ठेवावी. त्यामध्ये बँकेचं नाव आणि शाखा, ठेवीची रक्कम, मुदत कधी संपते ती तारीख, मिळणारी रक्कम ह्या गोष्टी जरूर नमूद करून ठेवाव्यात. हल्ली नेट बँकिंग किंवा मोबाईल बँकिंगचा आपण वापर करतो. तसेच गुगल पे, फोनपे हे पण आपल्या मोबाईलमध्ये असतं. तर त्या सर्वांचे पासवर्ड्स हे जरूर लिहून ठेवावेत आणि तो तपशील आपल्या विश्वासातील व्यक्तीला दाखवून ठेवावा. पासवर्डमध्ये आपण वरचेवर बदल करतो तर ते बदलसुद्धा ह्या डेटामध्ये अपडेट करून ठेवावे. विमा पॉलिसीचे तपशील जसे की कंपनीचे नाव, पॉलिसी नंबर, विम्याची रक्कम, मुदत संपण्याचा दिनांक, मृत्यूपश्चात मिळणारी रक्कम या सर्व नोंदी करून ठेवाव्यात. जर पॉलिसीवर कर्ज घेतलं असेल तर ते पण लिहून ठेवावं. शेअर्समध्ये जर गुंतवणूक असेल तर ब्रोकरचा तपशील, तसेच ऑनलाईन व्यवहार जर आपण करत असू तर ट्रेडिंग अकाउंटचे डिटेल्स आणि पासवर्ड, तसेच डीमॅट खात्याचा तपशील आणि पासवर्डसुद्धा लिहून ठेवावा. सोनं किंवा सोन्याचे दागिने यांची पण एक यादी केलेली असावी. जी असतील ती सोन्याच्या संबंधीची बिलं एका स्वतंत्र फाईलमध्ये ठेवावीत आणि ज्यांची बिलं नाही आहेत त्याची आठवणीत असलेली माहिती, जसे की ते आपण कधी घेतलं, कोणाकडून घेतलं, एवढं जरी लिहून ठेवलं तरी ते चालेल. आता दागिन्यामध्ये कधी कधी जुना दागिना मोडून नवीन दागिना केलेला असतो, तर असं जर केलं असेल तर त्याची पण नोंद करून ठेवावी. तसेच आपण इतरांना परतफेडीच्या बोलीवर दिलेल्या रकमांची पूर्ण नोंद करून ठेवावी, कारण आपण काही सावकार नसतो, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं चिठी चपाटी किंवा असे काही प्रॉमिसरी नोट लिहून घेतलेल्या नसतात. परंतु अशा आपण व्यवहार करत असतो, तर अशी जर रक्कम काही कोणाला दिली असेल तर त्याची नोंद ही जरूर करून ठेवावी. तसंच कोणाकडून जर रकमा घेतलेल्या असतील तर त्याचाही तपशील लिहून ठेवावा. पुढची गोष्ट, आपण कोणाला जामीन राहिलो आहे का, तर ते सुद्धा तपशील त्या ह्याच्यामध्ये लिहिणं गरजेचं आहे. ATM card असतं, क्रेडिट कार्ड असतं, डेबिट कार्ड असतं, ह्या सगळ्यांचे पासवर्डसुद्धा लिहून ठेवावेत. मेडिक्लेम पॉलिसीचे तपशील पण लिहून ठेवावेत. TPAचे डिटेल्स लिहून ठेवावेत, म्हणजे कोणाला कॉन्टॅक्ट करायचं त्यासाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे वरील लिहिलेले सर्व पासवर्ड जेव्हा जेव्हा बदलले जातील तेव्हा तेव्हा त्यात अपडेट करून ठेवणं हे गरजेचं आहे. साधारण आठवड्यातून एकदा या सगळ्या गोष्टींचा रिव्ह्यू घ्यायला हवा. पुढची गोष्ट अशी की हा सर्व तपशील कॉम्प्युटर किंवा लॅपटॉपमध्ये एक्सेल फाईलमध्ये लिहून ठेवावा आणि ती फाईल पासवर्ड वापरून पासवर्ड प्रोटेक्टेड अशी करून ठेवावी आणि तो पासवर्ड न चुकता आपल्या विश्वासातील व्यक्तीला सांगून ठेवावा. आता अन्य गोष्टीसुद्धा काही लक्षात ठेवायला हव्यात. अलीकडे मोबाईलमध्ये जवळजवळ सर्व तपशील साठवून ठेवलेला असतो, पण मोबाईलचा पासवर्ड जर मिळाला नाही तर तो मोबाईल उघडता येणं हे कठीण असतं. म्हणून आपल्या मोबाईलचा पासवर्ड आपल्या विश्वासातील व्यक्तीला सांगून ठेवायला हवा. ॲपल मोबाईलबाबत तर हे नक्कीच ही काळजी घ्यायला हवी, कारण ॲपल कंपनीचा फोन पासवर्डशिवाय ती कंपनीसुद्धा उघडू शकत नाही, म्हणून ही काळजी घेणं जरूर आवश्यक आहे. पुढची गोष्ट म्हणजे आपण वापरात असलेल्या लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरचा पासवर्डसुद्धा आपल्या विश्वासातील व्यक्तीला हा सांगून ठेवायला हवा. साधारणपणे हे वरील जे सर्व मी गोष्टी वरील सर्व माहिती सांगितली आहे ते नेहमी लागणाऱ्या संबंधित गोष्टींची अशी माहिती दिलेली आहे. अन्यसुद्धा काहीतरी असेल की जे महत्त्वाचं असेल ते त्याचीसुद्धा नोंद करून ठेवली तर नक्कीच त्याचा उपयोग होईल.
ह्या व्हिडिओमध्ये वय जरी 55 दिलं असलं तरी अगदी तरुण वयामध्ये ही सवय जर लावून घेतली तर नक्कीच तिचा फायदा होईल. खबरदारीचा उपाय म्हणून अशी पद्धत जर अवलंबली तर ह्या व्हिडिओचा हेतू सफल झाला असं मी म्हणेन. एक महत्त्वाची गोष्ट आहे, वर दिलेली माहिती सर्वसाधारण व्यक्तीला समोर ठेवून तयार केलेली आहे. प्रत्यक्ष परिस्थिती, कुटुंबातील संबंध इत्यादी गोष्टींचा साधक बाधक विचार करून मगच त्या अंमलात आणायला हरकत नाही. परंतु जर सामान्य परिस्थिती असेल तर या सर्वाचा नक्कीच चांगला उपयोग होईल याची मला खात्री आहे. मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. तसेच चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार.